नमस्कार, मी स्नेहल चौधरी. आपण पाहत आहात आत्ताच्या महत्त्वाच्या घडामोडी. चला तर मग सुरुवात करूया आजच्या मुख्य बातम्यांपासून. आज महाविकास आघाडीचे आणि मनसे नेते मुंबई पोलीस आयुक्तांची घेणार भेट. मोर्चाच्या परवानगीविषयी पोलीस आयुक्तांशी करणार चर्चा. 1 नोव्हेंबर रोजी निवडणूक आयोगाच्या विरोधात काढला जाणार मोर्चा. बीडच्या वडवणीत महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणात न्यायाच्या मागणीसाठी सर्वपक्षीय रॅली व बंदची हाक. रायगडच्या रोहा येथे कुंडलिका नदी किनारी हजारो उत्तर भारतीय भाविकांच्या उपस्थितीत सूर्य उपासनेसह chhath puja भक्तिभावाने संपन्न झाली. नाशिकच्या नांदगाव पोलिसांकडून 6 लाखांहून अधिक किमतीचा गुटखा जप्त, 2 जण पोलिसांच्या ताब्यात. नागपूरच्या राष्ट्रवादी कार्यालयातील महिला पदाधिकाऱ्याच्या लावणी नृत्याच्या व्हिडिओवर शेतकऱ्यांचा संताप, सरकारवर असंवेदनशीलतेचा आणि फसवणुकीचा आरोप. मुंबईत आज महाविकास आघाडी आणि मनसेच्या नेत्यांचं एक संयुक्त शिष्टमंडळ मुंबई पोलीस आयुक्तांची भेट घेणार आहे. 1 नोव्हेंबर रोजी निवडणूक आयोगाच्या विरोधात आयोजित मोर्चासाठी परवानगीशिवाय चर्चा होणार असून या संदर्भात पोलिसांना औपचारिक पत्रही दिलं जाणार आहे. या शिष्टमंडळात ठाकरेंची सेना, मनसे, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार गट, शेकाप आणि इतर पक्षांचे नेते उपस्थित राहणार आहेत. फलटण येथील महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणात कठोर कारवाई आणि उर्वरित आरोपींना तात्काळ अटक करण्याच्या मागणीसाठी बीड ते परळी मार्गावरून वडवणीत रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. वडवणी शहरासह परिसरातील नागरिक, सर्वपक्षीय कार्यकर्ते आणि पीडित डॉक्टरांच्या कुटुंबियांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतलाय. तहसीलदारांना निवेदन देत प्रकरणाची सखोल चौकशी करून फास्ट ट्रॅक कोर्टात चालवण्याची मागणी करण्यात आली आहे. बातमी रायगडची. रायगडच्या कुंडलिका तीरावर सूर्य उगवण्या अगोदर छठ पूजेचं आयोजन करण्यात आले. यावेळेस हजारोंच्या संख्येने सर्व उत्तर भारतीय एकत्र येऊन सूर्य उपासन व महापर्व छठ पूजन मोठ्या भक्तिभावाने साजरा करतात. या पूजेचे वैशिष्ट्य म्हणजे सुवासिनी आपल्या डोक्यावर विविध प्रकारची फळं, फुलं, मिठाई व ऊसाच्या दांड्यांची मोली हे सर्व एका मोठ्या भांड्यात ठेवून त्या कुटुंबांचं रक्षण करण्याकरता नदी किनारी या सर्व वस्तूंची विधिवत मनोभावे पूजन करून सूर्यदेवाला जल अर्पण करून chhath puja संपन्न केली जाते. रोहामध्ये कुंडलिका नदी तीरावर भक्तिमय वातावरणात chhath puja संपन्न होत असल्याचं आपणास पाहावयास मिळतंय. नाशिकच्या नांदगाव पोलिसांनी मोठी कारवाई करत 6,86,000 रुपयांचा प्रतिबंधित गुटखा आणि सुगंधित पान मसाला जप्त केलाय. कारवाई दरम्यान 2 आरोपींना अटक करण्यात आली असून जप्त केलेल्या मुद्देमालात 4 चाकी वाहनाचाही समावेश आहे. सिगारेट आणि अन्य तंबाखू उत्पादने कायद्याअंतर्गत तसेच विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. छत्रपती संभाजीनगरमध्ये राज्यातील शेतकरी अतिवृष्टीमुळे आर्थिक संकटात असताना राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या कार्यालयातील लावणी नृत्याचा व्हिडिओ समोर आल्यानंतर राज्यभर संतापाची लाट पसरली आहे. शेतकऱ्यांनी सरकारवर असंवेदनशीलतेचा आरोप करत तीव्र प्रतिक्रिया दिली आहे. हे सरकार फसवेगिरी करणार आहे आणि देवेंद्र फडणवीस लबाड आहेत अशा शब्दात शेतकऱ्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. सरकारने तात्काळ शेतकऱ्यांना मदत करावी अशी मागणी देखील करण्यात आली आहे. या प्रकरणावरून शेतकऱ्यांना नेमकं काय वाटतं या संदर्भात बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी संजय आहेर यांनी.
महाराष्ट्रामध्ये खऱ्या अर्थाने शेतकऱ्याची दिवाळी जी आहे ते अंधारात दिवाळी गेलेली आहे.
काळी दिवाळी गेलेली आहे. कारण की सरकारने जे काही पॅकेज घोषित केलं होतं, 31,000 करोड रुपयाचे जे काही पॅकेज घोषित केलं होतं, मात्र त्याच्यातले काही शेतकऱ्यांना पैसे आले, काही शेतकऱ्यांची दिवाळी मात्र अंधारात गेली, कारण की त्याच्या खात्यावर दिन एक दमडी सुद्धा मिळालेली नाही. त्यामुळे शेतकरी देखील नाराज आहेत, कुठेतरी आपल्याला हे पाहायला मिळत आहे. दुसरीकडे जर पाहिलं तर काल जे एक व्हिडिओ व्हायरल झालेला आहे, त्या व्हिडिओच्या माध्यमातून जर आपण पाहायला गेलं तर राष्ट्रवादीचे जे कार्यालय आहे त्या कार्यालयामध्ये अजित पवार गटांचं जे कार्यालय होतं त्यामध्ये मात्र चक्क एका महिलांना लावणीवर नाचण्याचा देखील तो व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. म्हणजे सरकार किती शेतकऱ्याप्रती संवेदनशील आहे हे आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळत आहे. कारण या व्हिडिओ नंतर मात्र आता शेतकरी संताप झालेले आहेत. सर्वसामान्य नागरिकांमध्ये देखील एक संतापाचं वातावरण पाहायला मिळत आहे की शेतकऱ्यांच्या ज्या व्यथा आहेत ह्या सोडून मात्र कार्यालयामध्ये एखाद्या बाईला नाचवणं हे कितपत योग्य आहे, यावर बोलण्यासाठी माझ्यासोबत शेतकरी आहेत, आपण त्याच्याच भावना जाणून घेणार आहोत. काय सांगाल, कार्यालयामध्ये एका बाईला नाचवतात, लावणीवर नाचवतात आणि शेतकरी इकडं मात्र आता अतोनात त्याचं नुकसान झालेलं आहे. दिवाळी अंधारात गेले, जे पैसे टाकायचे होते खात्यात ते देखील पैसे मिळालेले नाही.
सर्वप्रथम या ठिकाणी मी एक शेतकरी म्हणून जे राष्ट्रवादी काँग्रेसचे जे कार्यकर्त्यांनी जी महिला त्या ठिकाणी नाचवलेली आहे त्याचा आम्ही तीव्र शब्दामध्ये या ठिकाणी निषेध करतो. दुसरी गोष्ट अशी सांगायची आहे की जनसामान्य माणूस त्याची दिवाळी पूर्ण अंधारात गेलेली आहे आणि दिवाळी अंधारात असताना राष्ट्रवादीचे कार्यकर्ते तिकडं बाया नाचवत आहे, तिकडं ती संपदा मुंडे, मला वाटतं ते प्रकरण आपल्या सर्वांना माहीत आहे. एवढं प्रकरण तापलेलं असताना यांना अजिबात संवेदना नाही आहे शेतकऱ्याविषयी, सामान्य माणसाविषयी. आणि त्यांनी एवढे आश्वासनं निवडणुकीच्या आधी दिले होते देवेंद्र फडणवीसांनी की आम्ही आमचं सरकार आल्याच्या नंतर लाडक्या बहिणींना 2100 रुपये करू, ते अद्याप त्यांनी 2100 रुपये केलेले नाही. जे 1500 आहेत ते सुद्धा लाडक्या बहिणीला विचारा तुम्ही, त्यांच्या खात्यावर वेळोवेळी येते का पैसे? नाही येत. त्याच्यानंतर दुसरा मुद्दा असा आहे, त्यांनी सांगितलं की सातबारा आम्ही कोरा करणार आहे, तर सातबारा कोरा मला वाटतं त्यांचं सरकार येऊन एक वर्ष तरी व्हायला आला असेल जवळपास, पण आतापर्यंत सातबाऱ्याचं कोऱ्याचं त्यांच्या डोक्यामध्ये काहीच नाही आहे. तिसरा मुद्दा असा आहे की त्यांनी सांगितलं होतं की आणखी तुमचे जे बी काही कामं असेल ते आम्ही करू, पण त्यांनी कोणतंच काम केलेलं नाही. माननीय बच्चू भाऊ, आता ते कोणत्या पक्ष, आम्ही कोणत्याच पक्षाचे नाही, पण त्यांनी शेतकऱ्याचा मुद्दा उचलला म्हणून आम्ही अंध अपंग, हे बघा हे दोन बाबा अपंग आहे आणि यांच्याजवळ जाण्यासाठी पैसे नव्हते, पण हे बाबांनी हे बघा माझे कपडे भिजलेले, आम्ही पावसात जाऊन एका त्या चहाच्या टपरीवाल्याकडून 2000 किती पैसे आणले बाबा, 2000 रुपये त्याच्याकडून आणले आणि हे दोघांचे पैसे बाबा भरतायत. एवढं दिवाळी आमच्या अंधारात गेलेली आहे. बघा माग कापूस बघा तुम्ही, पूर्ण पावसानं त्याला कोंब फुटलेले आता, आणि तरी सुद्धा या सरकारला काही घेणं देणं नाही आहे. या ठिकाणी आमचं एकच सांगणं आहे की या सरकारने लवकरात लवकर शेतकऱ्यांचे प्रश्न मार्गी लावावे. आम्ही त्यांना डोक्यावर घेऊन नाचू. त्यांनी जर आमचं म्हणणं योग्य मांडलं किंवा त्याच्यावर निकाल लावला लवकर, काय समिती नेमली, किती दिवसांनी समिती नेमली, समिती काय काम करते मग?
बच्चू भाऊला त्यांनी विश्वासात घेऊन समिती नेमली, हे केलं ते केलं, पण कुठंच काही प्रश्न मार्गी लावणी. आणि
बच्चू कडून जे उपोषण केलं होतं शेतकऱ्याच्या हितासाठी, मग ते काय फसवलं का त्यांना बच्चू कडून?
फसवेगिरी 100% फसवेगिरी झाली. बच्चू भाऊनी 7 दिवस त्या ठिकाणी, आम्ही सुद्धा त्या ठिकाणी 3 दिवस होतो, परंतु त्या सरकारने सांगितलं समिती गठीत करू, अमकं करू, पण काही केलेलं नाही. असं हे फसवेगिरीचं सरकार आहे. देवेंद्र फडणवीसला लाज वाटायला पाहिजे की आपल्या पक्षामधले कार्यकर्ते 70,000 कोटीचा घोटाळा केला आणि त्यांनी सांगितलं की आमच्या त्याला पत्रकारांनी विचारलं होतं, तुम्ही देवेंद्र फडणवीसला तुमच्या पक्षात घेणार का, तर त्यांनी सांगितलं आम्ही अविवाहित राहू, पण ते राष्ट्रवादीच्या अजित दादाला आम्ही आमच्या पक्षात घेणार नाही. आणि आता काय केलं, 70,000 कोटीचा घोटाळा करणारा माणूस यांच्या खुर्चीला खुर्ची लावून बसलेला आहे. अरे लाज वाटते का यांना? अंध अपंग शेतकऱ्यांची काही लाडक्या बहिणीला विचारा तुम्ही काय व्यथा आहे शेतकऱ्यांच्या. नालायक सरकार आहे.
नक्कीच आपण जर पाहिलं तर शेतकरी अतिशय संतप्त झालेला आपल्याला पाहायला मिळतं. काय सांगाल बाबा, शेतकरी इकडे विचित झालेला आहे, शेतकरी दिवाळी तो आता माल आलेला आहे तो देखील भिजवत आहे, आता सध्याही पाऊस चालू आहे आणि सरकारचे जे काही राष्ट्रवादी हा पक्ष त्यांच्या सरकारमध्ये सामील आहे, तिकडे ते बाया नाचवतात, हे योग्य आहे का?
योग्य तर अजिबातच नाही. आज शेतकरी इतका अडचणीत आहे की आता आपण जर पाठीमागं पाहिलं तर आता इथं उभा असताना सुद्धा पाऊस चालू आहे आणि ह्या कपाशीच्या पुऱ्या वाती झालेल्या आहे आणि त्याला कोंब फुटलेले आहे. वावरात वेचायला गेलं तर कुठे घेतकले पाय जातात. परंतु ह्या सरकारला शेतकऱ्याचे पंचनामे हे तर सोडाच, त्यांचे पैसे टाकायची जी तारीख दिली ती दिवाळीच्या अगोदरची, तर एक रुपया सुद्धा शेतकऱ्याच्या खात्यावर टाकलेला नाही आणि शेतकऱ्याची पूर्णपणे दिवाळी ही अंधारात गेलेली आहे. आणि ही अंधारात गेलेली याची काही तमा न बाळगता हे नाच गाण्यात व्यस्त आहे, कोणी उद्घाटनात व्यस्त आहे, कोणी निवडणुकीत व्यस्त आहे. यांना निवडणुकीचे वेध लागले, पण शेतकऱ्याची जे शेतकरी द्यायला निवडून दिलं त्या शेतकऱ्याशी यायला काही देणं घेणं राहिलं नाही. माझं म्हणणं एकच आहे की बाबा तुम्ही शेतकऱ्याला जर काही करसान तर तुम्हाला तिथून पुढे शेतकऱ्यापासूनच सगळी सुरुवात होती. हे जे चक्र चालतंय शेतकऱ्यांना जर पिकेल तर चक्र चालतं, हे अजून सरकारला समजायला तयार नाही. माझी एवढी सरकारला विनंती आहे की कर्जमाफीचं तुम्ही बोलले होते निवडणुकीच्या आधी, भरभरून मते दिले आम्ही, ते कर्जमाफी लवकरात लवकर करावी. सन्माननीय बच्चू भाऊ कडू आज एवढा मोठा निर्धार मोर्चा, एल्गार मोर्चा त्यांनी हे केला, नागपूरमध्ये ते जात आहेत, त्यांचे लवकरात लवकर दखल घेऊन या सरकारनं आज त्याचा GR काढावा कर्जमाफीचा. आणि हमी भावाला आज मार्केटमध्ये गेलो मी मक्का घेऊन परवा दिवशी जालन्याला गेलतो तर 1000 रुपये क्विंटलना मक्का विकली शेतकऱ्याची. मग सांगा तुम्ही शेतकऱ्यांना जगायचं कसं? सोयाबीन 3000 रुपये क्विंटलनं विकलं. हे आडती मावचर म्हणून ती मशीन घेऊन येताना शेतकऱ्याला इतकं लुटू लागले.
का त्याची सांगायची कोणी नाही. शेतकऱ्या पाठीमाग कोणी उभा करायला तयार नाही, कोणी वाली नाही राहिला शेतकऱ्याला.
कोणी वाली नाही शेतकऱ्याला.
सरकार सत्तेत येण्याच्या पहिले त्यांनी आश्वासन दिले होते की आम्ही हमी भाव देऊ, सोयाबीनचे भाव देऊ, कापसाला भाव देऊ, आणि तुम्ही म्हणताय की चक्क 1000 रुपयांनी आणि 3000 चालले सोयाबीन.
अहो तुम्ही आज बी सोबत मार्केटमध्ये चला, जालना मार्केटची काय परिस्थिती आहे तुम्ही तिथं घेऊन तुम्ही एक तिथं मला तर वाटतं तुम्ही तुमचा व्हिडिओ तिथं न्यायला पाहिजे आणि ते सुद्धा दाखवायला पाहिजे का बाबा मार्केटमध्ये काय चालू आहे. हे बाहेर जे सांगते ते वेगळं आहे, मार्केटमध्ये काय आहे, आडते काय लुटी ते शेतकऱ्याला तिथं गेल्यावर कळतं माणसाला.
सत्य परिस्थिती.
अक्षरशः ते पोताड्याला बी पाहून राहिले लोक, लोक वापस येऊ राहिले तिथून. इतकं शेतकऱ्याचं कठीण परिस्थिती झाली. हे सरकारनं ग्रामीण भागातली व्यथा जाणून घ्यायला पाहिजे.
नक्कीच आपण जर पाहिलं तर माझ्यासोबत ताई देखील आहेत, लाडक्या बहिणी आहेत, त्यांच्याशी देखील त्यांच्या भावना जाणून घेऊ. काय सांगाल ताई, 2100 रुपये करू म्हटले होते, 2100 रुपये केले नाही, हे 1500 रुपये तरी तुमच्या खात्यात येतात का?
नाही केलं. नाही येत, नाही येत, कधीच नाही येत.
1500 रुपयात काय काय होतं सांगा ना.
1500 बी नाही येत. काय त्याचा किराणा पण होत नाही महिन्याचा. आणि शेतकऱ्याच्या मालाला सुद्धा भाव नाही आमच्या.
कोणत्या मालाला भाव आहे, काय भाव?
कापसाला भाव नाही, कापूस सोडून चालला, वल्ला दुष्काळ पडला. आम्हाला काय करावं काय खावं याची काहीच हे नाही आहे. आमचे लेकरं बाळ उघड्यावर पडले. सध्या पाऊस चालू आहे. काय असं परिस्थिती भलती बिकट आली, पण देवेंद्र फडणवीस साहेब काही आमच्याकडे बघेना. 2100 रुपये महिना करू म्हणे, ते 2100 नाही देत ना, हे वल्ला दुष्काळ पण पडला आमच्याकडे.
काय वाटतं तुम्हाला, म्हणजे 2100 रुपये दिले गेले पाहिजे आणि ते काही आता तुमचं हे बघा कापूस सडत चाललेला आहे, काही बोंड आलेले आहेत ते देखील ओले झाले, त्यामुळे तुम्हाला भावही देखील मिळणार नाही.
भाव पण देखील मिळत नाही, आमच्या मालाला पण भाव द्यावा असं वाटतं आम्हाला. आणि 2100 रुपये महिना पण द्यावा, तेवढ्यात आमचा थोडाफार महिन्याचा किराणा होत जाईन थोडाफार. आमच्या लेकरा बाळाला खाऊ घालू आम्ही. कर्जमाफी करावं आमच्यावरची शेतकऱ्याची.
नक्कीच आपण जर पाहिलं तर या ताईने देखील त्यांच्या भावना व्यक्त केल्या आहेत. माझ्यासोबत आणखी काही शेतकरी आहेत. बाबा काय सांगाल,
काय सांगतो बाबा, सगळी मक्का सडली, सगळं झालं, आता काय करा? 50-60 क्विंटल मक्का भाव नसल्यामुळे नाही काढली, मग सोडूनच गेली, त्याला काय करता आता? मक्का गेली, कापूस 10-15 क्विंटल निघाला असा तेव्हा पाण्यात गेला. मग आता काही नाही ना, आता सगळं शेतकरी
दिवाळी काही झाली? दिवाळी
दिवाळी काय झाली तुमची?
दिवाळी काय झाली, बाजरी भाकरी काय झाली, दिवाळीचं काही मिळणार राहिला.
सरकार तर म्हणत होतो की दिवाळी पहिले आम्ही खात्यात पैसे टाकू, त्यांची दिवाळी गोड करू.
लबाड सरकार हो हे, लबाड आहे, लबाड. हे सरकार का तुम्हाला चांगलं दिसतं का? लबाड आहे ते. टरबुजा मामा म्हणते ना, टरबुजा मामा लबाड आहे हो.
बयानाची काय म्हणू?
हा, उगा टरबुजा नाव नाही ठेवलं लोकांना, मी नाही म्हणत पण लोक म्हणतात का टरबुजा आहे देऊ.
राष्ट्रवादी कार्यालयामध्ये बाया नाचवतात, इकडे शेतकरी व्यथित झालाय, तुम्ही म्हणताय दिवाळी तुमची गोड झाली नाही, तुम्ही बाजरीची भाकरी खाल्ल्या, शेतकऱ्यांचं कापूस सडत आहे, उभ्या पिकाचं नुकसान झालेलं आहे आणि इकडे बाया नाचवणं कितपत योग्य आहे?
हा, त्याला समजायला पाहिजे. आता ते बाया नाचू राहिली गोष्ट खरी आहे, पण आता शेतकऱ्याचं काय हालचाली इकडे त्याला दिसत नाही रे हो. सगळे कापसं गेले पाण्यामध्ये, आता सध्या पाऊस चालली, मग काय करतात त्याला?
काय सांगाल तुम्ही, कितपत योग्य आहे बाई नाचवणं, कितपत योग्य आहे कार्यालयामध्ये?
साहेब, योग्य तर नाहीच आहे. आज एवढी बिकट परिस्थिती शेतकऱ्याची. ॲक्च्युली हा शेतकरी माझ्यासोबत आज यांच्या पायात चप्पल नाही, एवढी बिकट परिस्थिती झालेली आहे. हे दाखा, हे शासनाला कळलं पाहिजे, सरकारला कळलं पाहिजे. यो माणूस मला भरून येतोय बोलायला की हा माणूस याची दिवाळी बरोबर होत नाही. काय बोलावं याच्यावर?
नाही नाही, बोला, तुमचं मन मोकळं करा, मन मोकळं करा तुमचं, कारण काय की तुमच्या ज्या खऱ्या भावना ज्या जनतेला कळू द्या, सरकारपर्यंत देखील तुमच्या व्यथा कळू द्या सरकारला.
काय आमदार, खासदार, मंत्री हे फक्त त्यांच्या ह्याच्यात व्यस्त आहे, पण जो जो ग्राउंडवर काम करतो त्याचं त्याला कोणी वाली नाही. आज या शेतकरी, हा शेतकरी जे आता हे कापूस आहे हे पूर्ण मातीमध्ये गेलाय. कसं उदरनिर्वाह कसं चालणार साहेब यांचं? एक फक्त एकमेव आता पक्षाचे आम्ही कोणते कार्यकर्ते नाही, पण एकमेव फक्त बच्चू भाऊ अनेक दिवसापासून लढताय, 6 महिन्यापासून बच्चू भाऊ शेतकऱ्यासाठी झगडताय. असा एक बी माईचा लाल फायदा नाही झाला आतापर्यंत. फक्त बच्चू भाऊ आहे फक्त.
नक्कीच आपण जर पाहिलं तर ह्या अक्षरशः शेतकऱ्याचे कंठ दाटून आल्याचे आपल्याला पाहायला मिळते, त्याच्या डोळ्यामध्ये अश्रू आलेले आहे. कारण हा जो शेतकरी आहे, ह्या शेतकऱ्याच्या पायामध्ये चप्पल नाही, अक्षरशः त्यांनी दिवाळीच्या दिवशी मात्र बाजरीची भाकर खाल्लेली आहे, हे देखील त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजे एकीकडे पाहिलं आपण तर सरकार म्हणतं आम्ही शेतकऱ्याच्या पाठीशी आहे, मात्र ग्राउंड रिपोर्ट जर आपण पाहिलं तर अक्षरशः शेतकरी मात्र व्यथित झालेला आहे, पूर्णतः कोलमडलेला आहे. खरंच शेतकऱ्याच्या पाठीमागे सरकार असेल तर शेतकऱ्याची कर्जमाफी होणं हे गरजेचं आहे, असे देखील त्यांनी मानव व्यक्त केलेलं आहे. मात्र सरकार खरंच शेतकऱ्याची कर्जमाफी करणार आहे का, किंवा येणाऱ्या दिवसात त्यांचा लवकरात लवकर जे काही अनुदान आहे ते अनुदान देणार आहे का, हे पाहणं महत्त्वाचं राहणार आहे. संजय आहेर, Lok Shevay news, Chhatrapati Sambhajinagar.